पालघर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी शिवसेनेने जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. गंजाड जिल्हा परिषद गटातील मेळाव्यात शेकडो शिवसैनिकांची उत्स्फूर्त उपस्थिती पाहायला मिळाली. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवर कुठल्याही परिस्थितीत शिवसेनेचे उमेदवारच निवडून आणायचे असा निर्धार कार्यकर्त्यांनी केलाय. जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली केलेले काम जनतेपर्यंत पोहोचवणं हे प्रत्येक शिवसैनिकाचं कर्तव्य आहे. तर आमदार राजेंद्र गावित यांनी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासनाशी सातत्याने संवाद साधण्याची ग्वाही दिली. बैठकीदरम्यान पदाधिकाऱ्यांची नियुक्ती, स्थानिक प्रश्न आणि निवडणूक तयार निवडणूक तयारी यावरही चर्चा झाली. मेळाव्याचे आयोजक सरपंच अभिजित देसक यांनी पक्षाचा आदेश मान्य करत गावपाड्यात शिवसेनेचे उमेदवार विजयी करण्याची जबाबदारी आपण पार पडणार असा विश्वास व्यक्त केला. जिल्हाभर सुरू असलेल्या बैठकींमुळे शिवसेनेने निवडणुकीचा बिगुल वाजण्याआधीच प्रचार मोहिमेला वेग दिल्याचं चित्र दिसतंय.